स्वातंत्र्य दिवस असो अथवा प्रजासत्ताक दिवस असो, हे दोन्ही दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरे केले जातात आणि यावेळेला देशातल्या प्रत्येक गावामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक प्रांगणामध्ये ध्वजारोहण हे केलं जातं आणि ध्वजारोहणाच्या दिवशी सन्माननीय व्यक्तींना बोलवून ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींच्या हस्ते हे ध्वजारोहण केलं जातं. देशाचा तिरंगा जो आहे तो अशा व्यक्तींच्या हातनं फडकवला जातो. परंतु साताऱ्यापुढील पाटण तालुक्यामध्ये यावेळेला मात्र फार विचित्र प्रकार घडला असं तेथील गावकऱ्यांनी सांगण्यात आलेलं आहे. परंतु येत्या 26 जानेवारीला मात्र भारतात प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. पण पाटण तालुक्यातील तारले येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत नुकताच विनयभंगाच्या आरोपातून जामिनावर सुटलेला आरोपी अभिजित तुषार पाटील याच्या हस्ते प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण करण्यात आले. आरोपी हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्या भावावर बलात्काराचे आरोप आहेत. हे दोघे आरोपी महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई साहेब यांचे निकटवर्तीय असल्यामुळे उपस्थितांमधून कोणताही ब्र शब्द काढण्यात आला नाही. हे आरोपी तारले भागातील अनेक गावात तरुणींवर विनयभंग केला असल्याचे दबकी चर्चा सर्वत्र सुरू आहे. या संबंधित प्रशासनाने नोंद घ्यावी व या आरोपींना न्यायालयातून कठोर ते कठोर शिक्षा मिळावी असे तारले गावातील महिलांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.